आहात का शेखर भाऊ घरात? धनुष्याले दारात. आहात का संध्याताई घरात? धनुष्याले दारात. आहात का सोलंकी घरात? धनुष्याले दारात. आहात का मुरजी पटेल घरात? धनुष्याले दारात. आहात का वायकर साहेब घरात? धनुष्याले दारात. आहात का संजय भाऊ घरात? धनुष्याले दारात.
आपल्या विभागात आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत आपले लाडके उमेदवार. अनेक लोक कामे करणारे उमेदवार,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
शिवसैनिक, नगरसेवक,
मनसे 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 मनसे.
राज्यमंत्री भाग घेणारे काम करणारे.
हमारा साथ.
निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. विचार पक्का, निर्धार पक्का. धनुष्यबाण धनुष्यबाणासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करूया. दिल्लीला पाठवूया. एक निर्धार, तीर कमान के सामने का बटन दबाइए और मोदी जी का हाथ मजबूत बनाइए. भारत को मजबूत करने के लिए, भारत को प्रगतिशील बनाने के लिए अब की बार चार सौ बार पार. फिर एक बार मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार. धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. भारताला आर्थिकदृष्ट्या नंबर वन बनवण्यासाठी
धनुष्यबाण, धनुष्यबाण. जोगेश्वरीचा विकास केलेला आहे. अंधेरीचा विकास करण्यासाठी आपण प्रचंड बहुमतांनी अंधेरीकरांनी वायकर यांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्या. या देशाचा विकास करण्यासाठी आपलं एक मत रवींद्र वायकर यांच्या रूपाने दिल्लीला पाठवा. आपला हक्काचा खासदार, आपला हक्काचा खासदार रवींद्र वायकर, रवींद्र.
अब की बार चार सौ पार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय उमेदवार रवींद्रजी वायकर आपल्या भेटीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. प्रिय मतदार बंधू भगिनींनो, आपले लाडके काका सन्माननीय मुर्जी काका पटेल यांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वांनी येणाऱ्या वीस तारखेला आदरणीय रवींद्र वायकर साहेब यांच्या धनुष्यबाण या निशाणासाठी महायुतीचा हात बळकट करण्यासाठी.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी एकमताने, आपण सर्वांनी एक दिलाने महायुतीचे उमेदवार आदरणीय रवींद्रजी वायकर साहेब यांच्या धनुष्यबाण या निशाणीवरती मतदान करूया आणि भारत देशाला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी.
नमस्कार, मी आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण शिवसेना सत्तावीस लोकसभाचे उमेदवार रवींद्र वायकर यांच्या रॅलीमध्ये आहोत. आपल्यासोबत संजय भाऊ खंडागळे जे आहेत आणि त्यांची टीम आहे. संजय भाऊ, कसं बघताय ज्या पद्धतीने यावेळेला लोकसभेची निवडणूक आहे, सगळ्यांची प्रत्येक माणसांची जबाबदारी ही कशी असणार आहे? कारण का एका ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि एका ठिकाणी राहुल गांधी, कोणाला निवडायचं आपल्याला?
या ठिकाणी परत एकदा मोदी सरकार, कारण मोदी सरकारची देशाला गरज आहे आणि मोदी सरकारमुळे या देशातील प्रत्येकाला न्याय मिळतो आहे आणि भारताचा संविधान सक्षम बनवण्यासाठी पुन्हा एकदा मोदी सरकार रिपब्लिकन पक्षाच्या वतीने संजय भाऊ खंडागळे, अंधेरी तालुका अध्यक्ष, रोजगार जिल्हा अध्यक्ष यांच्या वतीने पुन्हा एकदा मोदी सरकार. जय Bhim.
Thank you thank you. नमस्कार, मी आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज सत्तावीस लोकसभा चे शिवसेनेचे उमेदवार रवींद्र वायकर यांची प्रचंड मोठी रॅली अशी अंधेरी विभागामध्ये आहे. या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजसाहेब ठाकरे याने बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सुद्धा प्रत्येक कार्यकर्ते या रॅलीमध्ये आहेत. त्यासोबत भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते खूप उत्साहाने या रॅलीमध्ये उपस्थित आहेत. महायुतीची रॅली असं म्हणायला आपल्याला लागतं, जेणेकरून की तीन पक्षाची ही मोठी युती आहे आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचे सर्व कार्यकर्ते आणि नेते या रॅलीमध्ये उपस्थित आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात ही रॅली अंधेरी विभागामध्ये या ठिकाणी फिरत आहे आणि येणाऱ्या वीस तारखेला सर्व मतदारांना विचारपूर्वक मतदान करण्याचं अधिकार सगळ्यांना दिलेला आहे, तर मतदान आपल्या सर्वांना करायचं आहे. मतदानाचा अधिकार आपण वीस तारखेला निभवायचा आहे आणि आपल्या देशाचं नेतृत्व कोणाच्या हाती द्यायचं हे सगळं तुम्हाला ठरवायचं आहे. आणि आज या रॅलीमध्ये आपण आहोत. मी आपला अतुल आपली बातमीमध्ये या ठिकाणी पुढे जाऊया.
आहात का शेखर भाऊ घरात? आहात का संध्याताई घरात? आहात का सोलंकी घरात? आहात का मुरजी पटेल घरात? आहात का वायकर साहेब घरात? आहात का संजय भाऊ घरात?
समोरील धनुष्यबाणासमोरील बटन दाबूया आणि प्रचंड बहुमताने दिल्लीला पाठवूया आपले लाडके उमेदवार सन्माननीय
वायकर साहब तुम आगे बढ़ो, वायकर साहब तुम आगे बढ़ो. मे रोजी, येत्या वीस मे रोजी आपण सर्वांनी धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून महायुतीचे लोकप्रिय उमेदवार रवींद्र वायकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
ए टाईट कर. एक
या ठिकाणी त्यांचा विजय माला घालून या ठिकाणी अभिनंदन करण्यात येत आहे.
नमस्कार, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज अंधेरी विधानसभेत सत्तावीस लोकसभेची एक महायुतीची रॅली या ठिकाणी येत आहे. रवींद्र वायकर साहेब हे या लोकसभेचे उमेदवार आहेत आणि ज्या पद्धतीने सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे बिनशर्त पाठिंबा त्यांच्या जाहीर केलेला होता, त्याच पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व कार्यकर्ते हे आज प्रचार रॅलीमध्ये आपल्याला दिसत आहेत आणि मोठ्या संख्येने एक आदेश दिल्यावर कार्यकर्ता कसा बाहेर पडतो हे आपल्याला बघायला मिळतं. आपल्यासोबत विशाल हळदणकर आहेत. विशालजी, ज्या पद्धतीने राजसाहेबांना पाठिंबा दिलेला आहे, आपण सगळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लो लोकसभेच्या या प्रचार फेरीत आहात. रवींद्र वायकर यांचा विजय कशा पद्धतीने खेचून आणणार?
खरं म्हणजे रवींद्र वायकर यांना मी जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून ओळखतोय मी, कारण की जेव्हा नगरसेवक होते एक्क्याण्णवमध्ये मला वाटतं ते नगरसेवक झाले, त्यानंतर दोन हजार चारला ते आमदारकीसाठी आपल्या अंधेरीत उभे होते आणि मी त्यावेळी पण त्यांच्यासाठी खूप काम केलेलं. खरं म्हणजे त्यांचं जे काम आहे रवींद्र वायकर साहेबांचं, जोगेश्वरी जो जो विभाग आहे, जोगेश्वरी विभाग एक अ, असा एक बदनाम होता की दंगल झालेली त्र्याण्णवची आणि त्या दंगलीमध्ये अ, जोगेश्वरीचं एवढं नाव हे झालेलं की कोण जोगेश्वरी बोललं की सगळे घाबरायचे. परंतु जेव्हा रवींद्र वायकर नगरसेवक होते आणि मग नंतर आमदार झाले, तर त्यांनी जे जोगेश्वरीत काम केलं आहे, एवढं सुंदर काम केलं आहे त्यांनी. मोठे मोठे बिल्डर्स आले, ते कल्पतरू आला, त्यानंतर हे आपला ओबेरॉय, असे मोठे मोठे प्रोजेक्ट्स आणि मोठे मोठे गार्डन्स वगैरे, जसं लोखंडवाला, जसं अंधेरीचा आपण लोखंडवाला आहे तसं त्यांनी जोगेश्वरी करून दाखवलं. आणि आज एवढं त्यांनी काम केलं, जे जोगेश्वरीचा जो श्याम श्याम तलाव बोला, तिकडे सगळे गणपती विसर्जन करायला जातात आणि असे त्यांची कामं आहेत चांगली. तर प एवढी कामं कामं असणाऱ्या माणसांना सगळे त्यांना ह्या इकडे सगळे ओळखतात, म्हणजे अंधेरीला पण ओळखतात, गोरेगावला पण ओळखतात, जोगेश्वरी दिंडोशीला ओळखतात. तर मला वाटत नाही की त्यांच्या त्या समोरची जी जो कॅन्डिडेट आहे तो त्यांचा मुकाबला करू शकतो, ते वन साईड जिंकणार.
विशालजी, ज्याप्रमाणे मराठी माणसं जी आहेत, मराठी माणसांची दो दुफळी पडलेली आहे, ज्या पद्धतीने एका ठिकाणी म्हणतात उद्धव साहेब म्हणतात की मतदान मशालला करा, पण त्या ठिकाणी पंतप्रधान कोण होणार हे सांगतच नाही.
हां, नाही, खरं म्हणजे ते कॅन्डिडेट आहेच नाही त्यांच्याकडे. बघायला गेलं तर पंतप्रधान तर डिक्लेअर करायला पाहिजे खरं म्हणजे बघायला गेलं तर, पण त्यांच्याकडे आपसामध्ये त्यांचं चाललं आहे, म्हणजे कोण होणार आहे काय ते नंतर डिसाईड करणार. तसं नाही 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 होऊ शकत ना, पहिलं तुम्ही डिक्लेअर करायला पाहिजे. जसं
तुमच्या मते देशाचं नेतृत्व कोणाकडे असायला पाहिजे?
नाही, नरेंद्र मोदी साहेबांकडेच असायला हवं. राजसाहेबांनी पण जे पाठिंबा दिला आहे खूप चांगला विचार करून दिला आहे. ज्यांनी राम मंदिर बनवलं एवढ्या वर्षामध्ये, राम आम्ही पण का जेव्हा कारसेवकच्या टायमाला आम्ही ज्या त्र्याण्णव मी लहान होतो, पण आमच्यासमोर सगळं झालेलं, किती जणं मेलेली काय ते तेव्हा टी व्ही वगैरे नव्हते म्हणून कोणाला कळत नव्हतं, काय फेसबुक वगैरे काय नव्हतं. पण ते हो एवढे सगळे प्राईम मिनिस्टर येऊन पण त्यांनी जे केलं आहे काम ते परत कोण करूच नाही शकत, म्हणून ते त्यांना चान्स, ते म्हणजे ते चान्स म्हणजे बोलायची गरजच नाही, तेच निवडून निवडून येणार, वन साईड निवडून येणार आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण त्यांच्या ताकदीने त्यांच्या पाठी उभी राहणार.
ज्या पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता घरोघरी जाऊन प्रचार करायचा आहे, कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे?
नाही, आमचं आता राजसाहेबांनी जो हिंदुत्व मुद्दा घेतला आहे जो तेच आम्ही सगळं, आणि कामं मेन काय कामं जी होतात आहे, जे एवढ्या वर्षामध्ये कामं नाही झाली ती कामं होतात आहे, तर आप फक्त तेच जाऊन आपल्याला एक्सप्लेन करायचं सर्वांना आणि बाकी पब्लिक सगळे त्यांनाच वोट देणार आहे सर, हे सर्वांना माहिती आहे जगाला.
Thank you.
सन्माननीय रवींद्र विजय वायकर साहेब, महायुतीचे उमेदवार, आपल्या भेटीसाठी आले, आपला आशीर्वाद घेण्यासाठी बहुमताने दिल्लीला पाठवूया. एक.
अरे क्यों पड़े हो चक्कर में?
क्यों पड़े हो चक्कर में? वायकर साहब, आप आगे बढ़ो. वायकर साहब, आप आगे बढ़ो. आहात का ताई घरात? आहात का मोने साहेब घरात? आहात का मुरजी पटेल घरात? आहात का वायकर साहेब घरात? आहात का पवार साहेब घरात?
वायव्य सन्माननीय रवींद्रजी वायकर साहेब, लक्षात ठेवा. आणि समाजाची अविरत सेवा करणारे अभ्यासू उमेदवार सन्माननीय रवींद्रजी वायकर साहेब, महायुतीचे उमेदवार, उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून आपण त्यांना प्रचंड बहुमताने पाठवूया दिल्लीला. महाराष्ट्रातील ज्वलंत प्रश्न सोडवण्यासाठी पंजा ठेवा, धनुष्यबाण.
सभी लोगों को गर्मी की सीजन है, गर्मी की सीजन में हमारे लोकप्रिय नेता यहाँ पे उपस्थित हुए.
चोवीस सोमवार, धनुष्यबाणाचे बटन दाबूया. एक निर्णय, पक्का निर्णय. धनुष्यबाणाचे बटन, धनुष्यबाणाचे बटन, धनुष्यबाणाचे बटन. और भारी वोटों से विजयी बनाए अपने लाडले उम्मीदवार, अपने अभ्यासू उम्मीदवार, पैंतीस साल अविरत सेवा करने वाले उम्मीदवार रविंद्र जी वायकर साहब. इन्हीं की निशानी है तीर कमान, तीर कमान, तीर कमान. भारी वोटों से विजयी बनाए, भारी वोटों से विजयी बनाए अपने लाडले उम्मीदवार श्री रविंद्र जी वायकर साहब को और भारी वोटों से दिल्ली में.
खंबीर खासदार करके उन्हें आवाज उठाने के लिए भेजना है दिल्ली. मोदी सरकार के हाथ बळकट करने के लिए मोदी सरकार अपने हिसाब से एक बार तीर कमान, तीर कमान, धनुष्यबाणाचे समोरील बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने विजयी करूया. लक्षात, धनुष्यबाण प्रचंड बहुमताने दिल्लीला पाठवायचे महायुतीचे उमेदवार सन्माननीय रवींद्रजी वायकर साहेब. एकच निश्चय.
आज आपण आहोत लोकसभा सत्तावीसचे उमेदवार रवींद्र वायकर साहेब यांच्यासोबत. आपण बघू शकतो ज्या पद्धतीने अत्यंत रखरखत्या उन्हामध्ये सुद्धा कार्यकर्त्यांची काही कमी नाही. दीपक सावंत साहेब आपल्यासोबत आहेत. दीपक सावंत साहेब, काय सांगाल ज्या पद्धतीने आपल्याला पुन्हा एकदा लोकसभेचा निवडणूक लागलेली आहे आणि तुमच्यावर सुद्धा जबाबदारी आहे साहेब?
हो, माझ्यावर पण जबाबदारी आहे आणि सर्वांना मी असं सांगू इच्छितो की वीस तारीख आपल्यासाठी ही इतिहास लिहिणारी तारीख आहे. त्यामुळे सर्वांनी बाहेर पडून मतदान करायचं आहे. मला माहिती आहे की सुट्टीचे दिवस आहेत, पण या सुट्टीच्या दिवसात देखील आपण वेळात वेळ काढून मतदान करायचं आहे आणि वायकर साहेबांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर वायकर साहेबांना नुसतं निवडून द्यायचं नाही, मोदी साहेबांचे हात बळकट करा.
माझं हेच म्हणणं आहे की यावेळेला मराठी मतदान हे कुठेतरी विभाजित होणार आहे असं चित्र दिसताना आपण मतदारांना काय सांगाल साहेब?
मतदारांना सांगा की योग्य उमेदवारासाठी तुम्ही मतदान करायचं आहे आणि शिवसेनेचे धनुष्य हे तुम्हाला पुन्हा एकदा कमळाच्या बरोबर घेऊन जायचं आहे, त्यासाठी वायकर साहेबांना निवडून द्यायचं.
वायकर साहेब, आज अत्यंत सुंदर अशी रॅली आयोजन केली होती आणि मोठ्या प्रमाणात सर्व पक्षाचे मनसे, बी जे पी आणि ज्या पद्धतीने सर्व कार्यकर्ते एवढ्या मोठ्या संख्येत दिसत आहेत, साहेब कशी झाली रॅली आज?
रॅली सुंदर झाली, चांगला प्रतिसाद आहे. आपण देखील सकाळपासून उन्हामध्ये असे उलटे चालताय तुम्ही, आम्ही सरळ चालतोय, तुम्ही उलटे चालून संपूर्ण हे घेताय आणि त्यामुळे सर्व काही चांगलं होणार आहे, चांगलं होत आहे आणि उत्तम अशी रॅली झाली.
साहेब तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you. खरं म्हणजे आजची रॅली ही जबाबदारी पूर्ण मुर्जी काकांची होती. मुर्जी काका, कशा पद्धतीने आजची रॅली झालेली आहे? अत्यंत मोठ्या संख्येने तुमचे सर्व कार्यकर्ते होते.
बघा, देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवासाठी पूर्ण अंधेरी रस्त्यावर उतरलेली आहे आणि हा उत्तर पश्चिम जिल्ह्यात सहा लोक सहा विधानसभेची जागा आहे. सर्वात अधिक लीड वायकर साहेबांना अंधेरी पूर्व विधानसभा देतील एवढं मी गवाही देतो.
Thank you.
सुभाष सावंत आपल्या सोबत आहेत.
अभी तो ये सिर्फ झांकी है, अभी तो ये सिर्फ झांकी है, अभी पिक्चर पूरा बाकी है. शिंदे साहब इसको बरोबर टर्न करेंगे. शिंदे साहब की जय हो, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे की जय हो.
Thank you.